आत्ता हा व्हिडिओ जो पाहताय हा वडूज या गावापासून कराड रोडला जाणारा रोडवरतीचा आहे. या ठिकाणी आसिफ मुल्ला म्हणून म्हसवडमधून कराडला त्यांच्या वडिलांना दवाखान्यासाठी घेऊन जात असताना या पोलीस महाशयांनी त्यांची गाडी अडवलेली आहे. या महाशयांच्या बरोबर काही खाकीवालेसुद्धा त्या ठिकाणी पोलीस असून ते इतर नागरिकांना, गाड्यांना अडवत आहेत. हे या वडूज गावाच्या बाहेरच्या या रोडवरती चाललेलं आहे. मित्रांनो, मला हे समजत नाही आहे की एक तर ह्या ग्रामीण भागातल्या पोलीस स्टेशनना एक 5 पोलिसांना एक ट्रॅफिकची वर्दी घालायची आणि त्यांचं काम करायची ड्युटी दिलेली आहे की त्या छोट्याशा गावामध्ये ट्रॅफिक कंट्रोल करावं म्हणून. पण यांचा गैरवापर व्हायला लागलेला आहे की यांना गावातलं ट्रॅफिक कंट्रोल करण्याच्या ऐवजी यांच्या सोबतीला खाकी ड्रेसवाले काही लोक द्यायचे आणि त्या पोलीस स्टेशनची गाडी द्यायची आणि असं गावाच्या बाहेर उभं राहायचं आणि या लोकांना त्रास देत राहायचं. अरे विचार करा, साधा विचार करा. अरे हे ड्रायव्हर लोक अक्षरशः जेवण जेवत नाहीत रे, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत ना, म्हणून ते जेवण जेवत नाही आहेत. अशा अवस्थेमध्ये त्यांची एक एक वेळेला वेळ निघते. त्यांच्या परिवारात त्यांचे घरवाले वाट बघत असतात. हे बिचारे परत रिवर्स त्या घरात जातात का नाही हे देवालाच माहीत असतं. या परिस्थितीमध्ये मुलाबाळांसाठी हे कष्ट करायला लागलेले आहेत. एक तर डिझेल पेट्रोलचे रेट वाढलेले आहेत, त्यातून हे धंदे परवडना झालेले आहेत, ही महागाई वाढलेली आहे. प्रति किलोमीटर 2 ते 10 रुपये अशा पद्धतीने टोल नाके जात आहेत. राबून खाण्याचा मार्ग म्हणून ह्यांनी ड्रायव्हर धंद्यामध्ये आलेले आहेत. अरे तुमच्यासारखे जर समजा 50, 60, 70 हजार रुपये पगार असते तर हे रस्त्यावर असे आले नसते. आणि तुम्हाला देवानं दैवकृपेनं 50-60 हजारच्या वर पगार दिलेला आहे आणि तुम्ही या गरीब लोकांना तुम्ही त्रास देत आहात. तुम्ही देऊ नका, हा त्रास देऊ नका. और तुम्ही दंड मारता, अरे दंड मारणं लई सोपं आहे हो, दंड मारणं लई सोपं आहे. तुमच्या हातात ते मशीन दिलेलं आहे, पण मी बिचारानं त्यांच्या ज्यावेळेला मोबाईलवरती दंड येतो ना त्यावेळेला त्यांचं ताट, जेवणाचं ताट त्यांनी विसरतात, कारण ते दंड बघून. अशी या ड्रायव्हर लोकांची अवस्था आहे आणि तुम्ही त्यांना ऑनलाईन दंड मारता. अरे तुमची परिस्थिती समजून घ्या, त्यांची परिस्थिती काय असेल. काही ठिकाणी कायद्यावर बोट ठेवून चालत नाही आणि कायद्यावरच बोट ठेवून चालायचं असेल तर तुम्ही पण ड्युटी करू शकत नाही. मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून तुम्हाला इशारा देतो, तुम्हाला विनंती करतो की कायद्यावर सगळंच बोट ठेवून चाललं तर तुमची पण ड्युटी चालणं मुश्किल होईल. लक्षात घ्या, या गोरगरीब जनतेला तुम्ही त्रास देऊ नका. काही ठिकाणी कायद्यावर बोट ठेवू नका अशी माझी विनंती आहे. जनता पण तुमच्यावर नजर ठेवून राहू शकते. जर का तुम्ही हे ऐकलं नाही तर मी तुम्हाला सांगतो की जनता भडकेल, जनतेचा उठाव एक होईल आणि पोलिसांच्या बाबतीत गावोगावी गल्ली गल्ली असे व्हिडिओ निघतील आणि रोज एक नवीन विषयामार्फत ते मांडले जातील आणि तुम्हाला अवघड पडेल. आज या खाकी वर्दी असणाऱ्या पोलिसांना इथं थांबायचा अधिकार काय आहे? कुठे नाकाबंदी दिली का? इकडून काय चोर दरोडेखोर पळून जाणार आहेत का? काय कारण आहे यांना पाठवायचं तिथं? कुठला नियम आहे? कुठला कायदा आहे? कायद्याच्या चाकोरीत तुम्ही बसता का? एवढा पगार घेता, तुम्हाला कळायला पाहिजे की गोरगरिबांना त्रास देऊ नका म्हणून सांगतोय. त्यांच्याकडे आतंकवाद्याकडे बघू, आतंकवादी असल्यासारखं बघू नका, एवढी विनंती करतोय. तरी पण तुम्ही हे करता, कशासाठी चाललंय? अरे करू नका ना, तुम्ही दंड करायचं करा ना. अरे गरीब लोकांना का करताय? अरे एखादा ड्रायव्हर दिवसाला मिळून मिळून किती रुपये मिळवतो? त्याची परिस्थिती बघा, त्याच्यावर पण विसंबून असणारं कुटुंब आहे. अरे प्रत्येकाने जर कायद्यावर बोट ठेवायचं म्हटलं तर आई शपथ घेऊन सांगा तुम्ही की तुम्ही कायद्यानं वागता का? तुमचं हे जे चाललंय ते कायद्यात आहे का? हे खाकी वर्दीवाले या ठिकाणी येणं हे कायद्यात बसतं का? अरे कुठल्या कायद्यात आहे? कुठल्या कायद्यात आहे? तुम्ही ही गाडी घेऊन येता तिथं जमतं का तुम्हाला? पोलीस 5 ट्रॅफिकवाल्यांना तुम्हाला गाव राखायला दिले का? तुम्हाला गावाच्या बाहेरचे ट्रॅफिकवाले राखायला दिले? अरे काय चाललं हे प्रकार? हे फार निंदनीय आहे आणि ही वेळ आणू नका. मी कोणत्याही पोलिसावर कारवाई व्हावी या भूमिकेनं कधीही मी व्हिडिओ टाकत नाही आहे. मी जनतेसाठी करतोय, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही जनतेला त्रास देत असला तर मी पण तुम्हाला त्रास दिल्याशिवाय राहणार नाही, याची जाणीव तुम्ही ठेवून घ्या. हे ग्रस्त शूटिंग करताना मोबाईल कसा काढून घेतात? ही दादागिरी कोणत्या कायद्यात बसते हो? का हो, तुम्हाला भीती कशाची आहे? शूटिंग होणार, यापुढं सगळ्यांचं होत राहतील, याची दक्षता घ्या.
मोबाईल घ्यायचा काय अधिकार आहे तुम्हाला?
काढतो मी, शूटिंग करतो.
मोबाईल घ्यायचा काय अधिकार आहे तुम्हाला? मोबाईल घ्यायचा काय अधिकार आहे तुम्हाला?
साहेब, ही मी विनंती करतो, हे प्रकार थांबवा, नाहीतर प्रत्येक राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, गावागावात हे शूटिंग होत राहणार, याची खबरदारी तुम्ही घ्या.